सह्याद्री सह्याद्री.
पावसाळा सुरुवात झाली की आपल्या डोळ्यासमोर जे चित्र उभं राहतं डोंगराहून वाहणाऱ्या मोठमोठ्या वॉटरफॉलचं. नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आणि आज आपण चाललो आहोत Tamhini Ghat एक्सप्लोअर करायला आणि माझ्यासोबत आहेत विनय सर आणि त्यांच्या मिसेस. तर चला. ओ हिरो, साऊथ के हिरो. हो काय नजारा आहे, एक नंबर, एक नंबर रोड आहे, मक्खन रोड आहे. ताम्हिणी घाटामध्ये जायला सरळ आहे. तर मित्रांनो आपल्याला विचारत विचारत जावं लागतंय ताम्हिणी घाटामध्ये जाण्यासाठी, कारण की ही फर्स्ट राईड आहे आपली ताम्हिणी घाटामध्ये. तर मित्रांनो इकडे समोर न जाता तुम्हाला इकडे राईडला जायचंय, या ब्रिजच्या खालून तुम्हाला जायचंय. अरे बापरे, खड्डे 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 खड्डे. Tamhini Ghat. हा हा? काय करताय? हे काय करताय? हो काय करताय? हे काय करताय? खतरनाक पाऊस चालू झालाय, खतरनाक. पाण्याचे थेंब निसर्ग लागतात. हो दादा, पालीचा गणपती त्या साईडून आहे. हा ते मधून गेले तिकडून ना. तर मित्रांनो आता रस्ता चुकलेलो आपण, तर इथल्या माणसांना आपण जरा विचारलं, खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी आपल्याला सांगितलं. आता आपण लेफ्टला चाललोय. अरे अरे बापरे, गणपती बाप्पाच्या इथूनच पाय पडूया आणि निघूया. चला, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर मित्रांनो इथं ना एक विहीर आहे बघा, हे मस्त खूप जुनी आहे ही. ताम्हिणी घाटाकडे जायला कुठे? इकडून आहे. दोन्ही साईडला भात शेती आणि मधूनच रस्ता चाललाय ताम्हिणी घाटामध्ये. छोटीशी नदी. चला गारटले का काय? चला.
देवा निसर्ग आमोदिरे जीवन सफर करा मस्तीने सर्व रे जीवनाचे गीत गाणे वारे ला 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 ला. हो हो नवे पंख पसरा, हो उंच उंच लहरा, हो हो नवे पंख पसरा, उंच उंच लहरा, गीत गाणे वारे ला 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 ला. ताम्हिणी घाटात जायला हाच रोड आहे ना?
हो क्या रोड है भाई, बक्का बक्का जबरदस्त जबरदस्त.
हिरव हिरव गार हे सह्याद्रीच रान, हिरव हिरव गार हे सह्याद्रीच रान, इथे रमत मन माझ रे भगवान. Oh my God, oh my God, oh my God, oh my God. तीन माझ्या तू येशील काय? Oh my God.
Sahyadri Sahyadri.
अरे भाई भाई कुठं चालला, कुठं चालला भाई? इकडे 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 भाई इकडे. जबरदस्त. हे पाहू शकता इकडे तलाव आहे, भरलेलं आहे पूर्ण तलाव. Guys, guys, come on guys, come on. हे पाहू शकता मित्रांनो छोटे छोटे वॉटरफॉल. हे बघा, जुनी घरं आहेत अजून पण अशीच आहेत मित्रांनो. हे बघा जुनी घरं, जबरदस्त, खूप छान. आणि अशा छान पद्धतीने त्यांनी ठेवलेली आहेत ना ती जुनी घरं, खूप भारी वाटतं. हे बघा कौलारू घरं. आता कुठं जायचं? वरती जायचं का खाली जायचं? ताम्हिणी घाटात जायला कुठं?
इकडे नाही, तिकडे.
खालून आहे ना तिकडून जायला?
खाली लेफ्टला रस्ता गेला ना तो सरळ.
हा हा तिकडून जायला ना. हा तेच मी कन्फ्युज झालो बोललो. आम्ही आहे ना तिकडून खालून आलो आणि आता जायचं आपल्याला या साईडलाच खाली. तर मित्रांनो आम्ही आता इथं चहाचा सुरका घेतो. अच्छा हे बरं, हे काय सर तुमचं हे काय झालंय? ओलं चिंब चिंब. <laughs> ए.